नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दान करण्याचा फायदा. दान म्हणजे केवळ वस्तू किंवा धनाची देणगी नाही, तर ती एक मनोभावनेची प्रक्रिया आहे. दानाचे महत्त्व सर्व धर्मांमध्ये आणि संस्कृतीमध्ये, कारण ते समाजात समता, प्रेम आणि माणुसकीचे बीज रुजवते. दान करण्याचे अनेक फायदे आहेत. आत्मिक समाधान. आत्मिक समाधान. दान केल्याने मनाला समाधान मिळते. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून स्वतःला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. कर्माचा चांगला परिपाक. आपल्या जीवनात कर्माचा प्रभाव असतो. चांगले कर्म केल्याने भविष्यात चांगले परिणाम मिळतात, असे अनेक धर्म आणि तत्त्वज्ञान सांगतात. समाजातील समतोल राखणे. गरजू व्यक्तीला मदत केल्याने समाजातील दरी कमी होते. दानाने समाजात समता व शांतता टिकते. आर्थिक स्थिरता. दान केल्याने आपण गरजू लोकांना उभे करण्यास मदत करतो, ज्यामुळे समाजाची एकूण आर्थिक परिस्थिती सुधारते. जीवनाचे खरे मूल्य समजणे. दान केल्याने जीवनातील भौतिक गोष्टीहून भावनिक मूल्ये महत्त्वाची आहेत हे जाणवते. तर आपण आता कथेला सुरुवात करूया. सोन्याचा डबा. एका गावात रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. तो गरीब होता, पण मनाने खूप उदार आणि चांगला माणूस होता. त्याच्या शेतातून मिळणाऱ्या उत्पन्नावरच त्याचे कुटुंब चालायचे. एकदा दुष्काळ पडला आणि रामूचे शेत सुकून गेले. त्याच्या कुटुंबाला दोन वेळचे अन्न मिळणेही कठीण झाले. तरीही तो नेहमीच इतरांची मदत करायचा. एका सकाळी रामूच्या झोपडीत एक साधू आला. साधू खूप थकलेला आणि भुकेला दिसत होता. रामूने त्याला आपल्या झोपडीतील शेवटचे अन्न दिले आणि म्हणाला, माझ्याकडे फारसे काही नाही, पण जो काही आहे तो तुमचा. साधू खूप आनंदी झाला आणि म्हणाला, रामू, तू खूप चांगला माणूस आहे. देव तुझ्या चांगुलपणाचे फळ नक्कीच देईल. साधूने त्याला एक सोन्याचा डब्बा दिला आणि म्हणाला, हा डब्बा तुला अमूल्य संपत्ती देईल, पण त्याचा उपयोग गरजू लोकांसाठीच कर. रामूने डबा घेतला. त्यामध्ये सोन्याच्या नाण्यांचा साठा होता. रामूने त्या संपत्तीचा उपयोग फक्त स्वतःसाठीच न करता आपल्या गावातील गरजू लोकांसाठी केला. त्याने एक विहीर खोदली, जिथून सगळ्या गावाला पाणी मिळू लागले. त्याने शाळा बांधली, जिथे मुलांना शिक्षण मिळू लागले. गावातील अनेक गरीब कुटुंबाला तो आर्थिक मदत करू लागला. हळूहळू त्याच्या या दानधर्मामुळे गावात भरभराट झाली. दुष्काळाचा परिणाम कमी होऊ लागला आणि गावातील लोक समाधानी होऊन आनंदाने जगू लागले.
दा दानाचा उपसंहार. रामूची ही कथा आपल्याला शिकवते की दान म्हणजे केवळ वस्त्र, धन किंवा अन्न देणे नाही, तर आपली सेवा, वेळ आणि प्रेम देणेही एक प्रकारचे दान आहे. दान केल्याने फक्त इतरांना फायदा होत नाही, तर आपणही अधिक समाधानी आणि आनंदी होतो. तुमच्याकडे जास्त असेल तर ते इतरांशी वाटा आणि तुमच्याकडे कमी असेल तर इतरांसाठी काहीतरी देण्याची भावना ठेवा. कारण दान म्हणजे माणुसकीचा पाया, जो समाजाला अधिक सुंदर बनवतो. रामूच्या उदारतेचे आणखी किस्से. रामूच्या दानशूर स्वभावामुळे त्याचं त्याच्या गावच नाही तर आसपासच्या गावामध्येही तो प्रसिद्ध झाला होता. प्रत्येकजण त्याला दानवीर रामू या नावाने ओळखू लागले. त्याच्या जीवनात असे अनेक प्रसंग घडले ज्यातून त्याच्या उदारतेची झलक दिसू लागली. रामू आणि गरीब विधवा. गावात गंगा नावाची एक गरीब विधवा राहत होती. तिच्याकडे दोन लहान मुले होती, पण उपजीविकेचा कोणताही आधार नव्हता. ती कधीकधी गावातील लोकांच्या घरात काम करून दोन वेळचं जेवण मिळवायची. एक एका दिवशी गंगा रामूच्या झोपडीत आली आणि तिने मदतीची विनंती केली. रामूने विचारले, तुला काय हवंय? गंगाने डोळ्यात अश्रू आणून सांगितलं, माझी मुलं उपाशी आहेत, त्यांच्या शिक्षणासाठीही काहीच उपाय नाही. रामूने विचार न करता तिला तिच्या शेतातील थोडा हिस्सा दिला आणि म्हणाला, तू या जमिनीत पिकं लाव. हे तुझं शेत आहे. यातून तुला आणि तुझ्या मुलांना अन्न मिळेल आणि आयुष्याला आधारही मिळेल. गंगाने रामूला आशीर्वाद दिले. काही वर्षात गंगा स्वावलंबी झाली आणि तिच्या मुलांनी चांगले शिक्षण दिले. त्यामुळे. मांडवाचा खर्च आणि गावकऱ्यांचे लग्न. गावात एका गरीब कुटुंबातील मुलीचे लग्न होते, पण त्यांच्याकडे मांडव, जेवण आणि इतर खर्चासाठी पैसे नव्हते. त्यामुळे ते खूप चिंतेत होते. रामूला ही गोष्ट कळताच त्याने लगेच कुटुंबाकडे जाऊन विचारले, तुम्ही काळजी करू नका, लग्नासाठी लागणारा खर्च मी करतो. त्याने सगळ्या गावाला आमंत्रित केले, मुलीला चांगले कपडे दिले आणि तिच्या लग्नासाठी लागणारी सगळी व्यवस्था केली. त्या कुटुंबासाठी रामू देवदूतासारखा ठरला. रामूच्या दानाचे महत्त्व. रामूने आपल्या दानधर्मातून सिद्ध केलं की संपत्तीपेक्षा मनातील उदारता आणि सेवाभाव मोठा असतो. तो नेहमी म्हणायचा, माझ्याकडे किती आहे याला महत्त्व नाही, मी माझ्या हातून दुसऱ्याला किती देऊ शकतो यालाच खरा अर्थ आहे. रामूच्या या किस्स्यांमधून आपल्याला शिकायला मिळतं की समाजात आनंद आणि समाधान पसरवण्यासाठी दानाशिवाय दुसरा उत्तम मार्ग नाही. तर ही गोष्ट होती रामूची. तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.